नमस्कार मित्रांनो, निवद भरायला लागली बघा. काही निवद भरायला लागली असं देव बोळवायच्या तर या पाणी घेतलंय बघा का देवाला, ह्यात टिंगच्या बाटलीत ह्यात तेल घेतलंय वात लावायला. निवद भरलाय, पाच निवद केलती, त्याच्यावर गोळ भात टाकून निवड भरलाय आणि पाच फळं घेतले ती बघा. की देवापसलं बी आल्याला दिवा घ्यायचा असतो ह्यात म्हणते मी. मी ठेवलं होतं हे काढून देवाला आले आले. हे दोन केळ देवातनं देते ती ना तिथं पुजारी. आपण पाच केळ न्यायची असते मंदिरात, ती पुजारी तीन घेते ती दोन देते ती. ती अशीच ह्याच्यावर निवदाव न्यायची असते ती गावातलं देव बळवायला. इथं नारळ आहे बघा, हे कापसाच्या वाती, पाच उदबत्त्या. दिदं हळदी कुंकाच्या पुढे आहे त्या देवाला ते दोन्ही. वाव आ बघा हे दिवा तिकडून आणलेला. हम्म. हम्म. हे उघडून देवाऱ्यावर ठेवायचे, देवा बसले बाकीचे फळं.
मम्मी हे का
हा दोन आहेत का हळदीचे एक कुंकाचे?
चांगले
हा
चांगल्याचे
चांगलं आहे असं वे. बरं बरं
चांगली
ठेवते काळे पिठी नंतर न्यायची. ही देवाऱ्यावर ठेव बाळा, हे उघडून फळ आहे ते देवाऱ्यावर ठेवायचे उघडून.
उघडून
हा काढून ठेवायचे आता.
अगं
तिच्या पैसे दे, दे तिच्या पैसे तिथे गेल्यावर दे ठेव. हो नाही जाऊ त्यातून पेढा आणि ही मेवा घ्यायचा आहे बाबा. दिला नाही पोरासनी बा खायला, ते देवा बोलवल्याशिवाय खायचं नसतं म्हणते ते. जसं आपल्या आत्या करत तसं आपण बी केलं पाहिजे का नाही. गाठ बी जाम बसली याची सुट ना नका नाही ती व.
देवाचा लय परसात लय ठेवणे म्हणते ती, त्याला हे चालत नाही हो, म्हणजे बशाट मशाट हे चालत नाही. नारळ मुलकाच्या इथे फोडलं की ती घातले ती वाळू बघा, त्याचं बी काय तर करून कारणी लावून टाकायचं. मटणाच्या भाजीला हे खोबरं ती वापरायचं नसतं देवा.
मम्मी आण्यानच काढून ठेवलं ते देवाच्या पुढं.
ठेवलं का? आता देव बळवाय काढल्यावर काय खायचं ते खावा आता तुम्हाला.
मम्मी
हो हा पेढा दिसला बघा, हे बघल म्हणून मी एक पिशवीत घालून वर ठेवला होता. तिला खायला तरी दुसरा एक डबा घेतला होता तिथं. हा पेढा आहे. हा मस्त आणलंय, तुम्हालाच खायला आणलंय. थांबा थांबा, देती देती देती. थांब, देव बापाला ठेवू द्या ते, देव देवाला. हा दिदो घरातल्या देव बापाला आईच्या बापूच्या फोटोला तुळशीला ठेवलं. थोडं थोडं ठेव, हे ठेव सगळे थोडं थोडं देते की गा बाया. तू तू एकटीच खायची का? नको, इधर इधर. तसं नसतं बाळा करायचं, सगळ्यांना द्यायचं का नाही? देवबापाचा प्रसाद आहे. थांब मग ठेवते तुला. थांब, दुसरी कॅरी बॅगेत काढून ठेवते, तुला देते डबा. बारकी लेकर असली का लय हाय बघा, त्याच्या मनासारखं होया पाहिजे. सगळ्यासनी द्यायचं आहे की आबाला हे प्रसाद. खाव्याचा पेढा आहे बघा, प्युअर खाड्याचा खाव्याचा पेढा आहे. एक घास आणू तुला जास्तच देते की ग बाया. हे खातो आता, घे तुझ्याच मोहऱ्या. धरा तुम्हाला. गुटी कुठे गेली?
हाय पुढे ये. काय
उजव्या हातात घ्यायचा हो.
शा मी घेतले.
खा पप्पाला.
ते देवबापाची पिशवी आहे का वरच्या घरात, त्यात ठेव. आणि ते चुडं पाटल्या फुटं देऊ नको तेवढ्या.
कुठली जाऊ?
वर आहे की घोंगड्याची पिशवी देवाच्या वर, हे तर एवढ्या वेळेस आहे की अडकवली याची पिताडाला वायरची नगरी.
हम्म.
सगळं ध्यानात आणलं सकाळ बसणार देव बोळवायचं काय काय असतंय काय काय असतं सगळं ध्यानात आणलं बघा. काय करायचं करावं लागतंय सारं आता स्वतःलाच पुढं होऊन आपणच. आमच्या आत्या होत्या तर कधी ह्यात लक्ष घालायची वेळ आली नाही, सारं करत होत्या आत्या. सांगायच्या की असं करा, ही द्या ती द्या, जेवढं सांगतील तेवढंच मग हे करायचं. चला आता जाते देव बोळवून येते मी. काय करायचं आता त्या पोरांनो यूज तर बसताल नाही तर. हाय दीदी, हा ते जुना मोबाईल आहे घरात. ओ चालतंय. तर चला मित्रांनो जाते देव बोळवून येते. तेल आहे तेल ठेवते की आ थोडा आहे मग पुन्हा हळूहळू खा, थोडा आहे तर एकदमच खाऊ नको. हम्म पिशवी आहे का एखादी मोकळी ग वायराची? पिशवी नाही दिसत मोकळी. चला की मग जाऊया. हो निघूया की आता. याला द्या रे पाणी. यांनी धरलाय कॅमेरा बघा, निघायचंय पण गाडी कशी चालवणार? नादी लावून जावं लागणार अनुला. अनु मागं लागेल. ऊन लय पडलंय बाहेर हो. गाडीवरच जाऊन लगेच गावात नाही तू की निवड दाखवून देवा बळून पुन्हा टेन्शन नाही म्हणजे ग. त्यांना काय पुन्हा मग अंडी करू द्या मटण करू द्या, काय टेन्शन नाही. देव धुणं कारवान केल्यापासून देव बुळवूस तर काय करायचं नसतंय. अजून देव संगच असतोय म्हणते ती. लय लांब बी जाया येत नाही बघा. ह्यांनी म्हणतो कालच बोळ, पण काल शनिवार होता. चटणी हे टाकाय ह्यांना जावं लागतंय बाहेर. आटपाडी लय लांब आहे आटपाडी पत्र, पण देव संघ असतो म्हणते ते देवासनं आल्यावर. म्हणजे देव बोळवलं का आपण मोकळं होतो देवातनं. ऐकलेलंच आहे मी ह्या दहा वर्षात माहेरकडनं नव्हतं हे कधी, मी नाव पण ऐकलं नव्हतं चिंचणी मायकाचं. पण आता ही आता करायचंय. आणू गुतले तर वर निघती बाहेर. कसं चिकाट चिकाट करलंय पिलिया, नीट खा पुसून. औ पाणी पी पुन्हा.